चांदवड तालुक्यातील धनगर समाजाचा चांदवड मनमाड रोडवरील रेणुका लॉन्स येथे धनगर समाजाचा मेळावा पार पडलेला आहे. यावेळेस राज्यभरातील यशवंत सेनेचे कार्यकर्ते चांदवड येथील मेळाव्याला उपस्थित होते. यावेळेस नांदगाव, चांदवड, मनमाड, मालेगाव आदी भागात धनगर समाजाचा उमेदवार देणार असे महाराष्ट्र राज्य यशवंत सेनेचे सरचिटणीस माधव गडदे यांनी घोषित केले आणि या कार्यक्रमात शपथ घेऊन आतापर्यंत धनगरांचा फक्त वापर केला होता, धनगर काय असतो हे आता राज्य सरकारला दाखवून देणार असल्याचं म्हटलं गेलं आहे. पालघरमध्ये अल्पवयीन मुलींवरील अत्याचारात प्राध्यापकाकडून शाळेत विद्यार्थिनीचा विनयभंग, चाळीस वर्षीय प्राध्यापक श्रीनिवास सूर्यवंशीला अटक करण्यात आली आहे. बिंदुसरा नदीपात्रातील पाणी पातळी वाढली आहे, त्यामुळे बीड शहरातील दगडी पुलावर पाणी वाहत असल्याने बीड नगरपालिकेकडून शहरातील नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. बिंदुसरा नदीपात्रातील पाणी पातळी वाढली आहे. गेल्या चोवीस तासात धाराशिव जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस पडल्याने जिल्ह्यातील मोठी धरणं भरून वाहू लागलेली आहे. त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाचे समजले जाणारे तेरणा धरण या पावसाने ओव्हर ओव्हरफ्लो झाले असून या धरणाचे तेरा ते चौदा दरवाजे उघडले गेलेले आहेत. त्याचबरोबर धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतोय. या परिस्थिती ही परिस्थिती पाहून तेरणा खोऱ्यातील गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. वसई विरार मीरा भाईंदर महानगरपालिकांना पाणीपुरवठा करणाऱ्या एम एम आर डी एच्या पाईपलाईनला गळती लागली होती. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या सकवार येथे पाईपलाईनला गळती लागली होती. लाखो लिटर पाणी वाया गेलंय. महामार्गालगत पन्नास फुटापेक्षाही अधिक उंच पाण्याचे फवारे उडालेत. पालघरच्या सूर्या प्रकल्पाच्या धरणातून पाणी वाहून नेणाऱ्या पाईपलाईनला गळती लागली होती. बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातील पारडी येथे बंजारा समाजाचा तीज महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यामध्ये बंजारा समाजातील मुलींचा मोठा सहभाग असतो. बंजारा समाजातील मुली एका टोपलीमध्ये गहू टाकून त्याला सतत सात दिवस बंजारा गीत बोलून पाणी टाकतात. तीज महोत्सव हा बंजारा समाजातील खूप महत्त्वाचा सण मानला जातो आणि या महोत्सवात प्रामुख्याने मुली सहभागी होतात. धुळे जिल्ह्यात पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावली असून धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात दमदार पाऊस झाला. दरम्यान शिरपूर तालुक्यातील अनेर धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये जोरदार पाऊस झाल्याने धरणाचे दहा दरवाजे एक मीटरने उघडण्यात आले आहे. सद्यस्थितीत अनेर धरणातून पंधरा हजार आठशे ऐंशी क्युसेक विसर्ग नदीपात्रात सोडण्यात आलाय. त्यामुळे नदीकाठच्या नागरिकांना खबरदारीचा इशारा देण्यात आलाय.
मराठवाडा आणि विदर्भाला जोडणारा मालेगाव पूल पाण्याखाली गेल्याने नागपूर तुळजापूर मार्गावरील वाहतूक ठप्प झाली. प्रशासनाने खबरदारी म्हणून या महामार्गावरील वाहतूक थांबवण्याचा निर्णय घेतला. मध्यरात्री कोसळलेल्या पावसामुळे कायधू नदीला पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. इसापूर धरणाचे पाणी अद्याप सोडण्यात आले नसून ते केव्हाही सोडण्यात येऊ शकतं, त्यामुळे परिस्थिती अधिक गंभीर निर्माण होऊ शकते. विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात पैनगंगा नदीवरील सहस्रकुंड धबधबा हा प्रवाहित झाला. गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार कोसळत असलेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आल्याने पैनगंगा नदी दुथडी भरून वाहत आहे. अशातच विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर असलेला नयनरम्य सहस्रकुंड धबधबा हा प्रवाहित झाला. धबधब्याचे मनमोहक नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे. जळगावच्या जामनेर तालुक्यात वाघूर नदीने धोक्याची पातळी ओलांडल्याने प्रशासनाच्या वतीने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. पुराच्या पाण्याने हजारो हेक्टर शेतीवरील पिकांचं नुकसान झालंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात झालेल्या जोरदार पावसामुळे वाघूर नदीला मोठा पूर आलाय. पशुधनाला नदीकाठी जाऊ देऊ नये असा इशारा जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आलाय. सकाळी वर्धा नदीच्या पात्रात पाण्याची पातळी वाढल्याने इराई नदी दुथडी भरून वाहतीये. अनेक ठिकाणी मार्ग बंद झाले आहेत. तर शहरातील रहमत नगर भागात दहा ते बारा घरे पाण्याखाली गेले, त्यामुळे नागरिकांची चांगली वाताहत झाली आहे. बिनबा गेट जवळील ग्रामीण भागात जाणाऱ्या मार्गावरील पुलाजवळ इराई नदीकाठच्या पातळीत नदीच्या पातळीत वाढ झालेली आहे. जिल्ह्यातील अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंद झालेत. नागपूर राजुरा हैदराबाद मार्गाचा मोठा पूल पाण्याखाली आल्याने हा महत्त्वाचा मार्ग देखील बंद झाला आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीने नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. आदर्श शाळा असलेल्या सडक अर्जुनी तालुक्यातील चिस्टोला येथील शाळेवर शिक्षकांअभावी शिक्षकाअभावी बंद होण्याची वेळ आलेली आहे. तर गोंदियाच्या सडक अर्जुनी तालुक्यातील चिस्टोला येथील जिल्हा परिषद शाळेला सन दोन हजार सात मध्ये राज्यस्तरीय आदर्श शाळा पुरस्कार आणि सन दोन हजार तेवीस मध्ये अदानी फाउंडेशनतर्फे सडक अर्जुनी तालुक्यातून प्रथम पुरस्कार मिळाले आहे. मात्र या शाळेत आता शिक्षक नसल्याने गावकऱ्यांनी शाळेला कुलूप लावलं असून विद्यार्थी शिक्षकांच्या मागण्यांसाठी पंचायत समितीच्या समोर ठिय्या आंदोलनाला बसलेले आहेत. संपूर्ण अकोला शहर हर हर महादेव बम बम भोलेच्या गजरानं दुमदुमून गेलाय. एकोणऐंशी वर्षांची परंपरा असलेली ही यात्रा श्रावण महिन्याच्या शेवटच्या सोमवारी असते. अकोल्याचं ग्रामदैवत असलेल्या राजराजेश्वराला सतरा किलोमीटर वरील पूर्णा नदीचं पाणी पायी कावडीनं आणलं जात आहे. अलीकडे अनेक महिला कावडींचाही यात समावेश होता.
हिंगोली जिल्ह्यात कालपासून मुसळधार पाऊस पडत असल्याने नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अनेक शेतातील पिकांना मोठा फटका बसला आहे, तर काही पिकांना या पावसाचा दिलासा देखील मिळाला आहे. प्रशासनाच्या वतीने रेस्क्यू पद्धतीने नागरिकांना सुरक्षित स्थळी नेण्याचं काम देखील युद्धपातळीवर होत आहे. अनेक गावांचा संपर्क देखील तुटला आहे. नांदेडमध्ये गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. विष्णुपुरी धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आले. नदीपात्राच्या पुढील भागातील व सकल भागातील नागरिकांनी सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलं आहे. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार आणि मेहकर तालुक्यात रविवारी सायंकाळपासून मुसळधार पाऊस बरसला आणि या पावसामुळे लोणार तालुक्यातील गंधारी नदीला पूर आल्याने घरी जाणारे अनेक शेतमजूर नदीच्या पलीकडे अडकलेत. मात्र नदीचे पाणी ओसरल्यावर मजूर घरी परतले. रविवारी दिवसभर बुलढाणा जिल्ह्यातील अनेक भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात मुसळधार पाऊस बरसला. मुसळधार पावसाने लोणार तालुक्यातील अनेक नदी नाल्यांना पूर आलाय.